आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. देशभरात हा योग दिन साजरा केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी काश्मीरमध्ये योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. Srinagar मधील दल सरोवराच्या किनारी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी होणार आहेत. मोदींसोबत जवळपास 7 हजार लोक योगा करणार आहेत. यंदा स्वतःसाठी आणि समाजासाठी योग अशी योग दिनाची थीम आहे. या थीमचा अर्थ योगाद्वारे आपण आपली आंतरिक शक्ती वाढवू शकतो आणि त्यातून समाजाचं कल्याणही शक्य आहे. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकास होतो. त्यामुळेच योग साधना खूप महत्त्वाची आहे असा संदेश यावर्षीच्या योग दिवसाच्या दिनाच्या निमित्तानं देण्याचा प्रयत्न आहे. तर देशभरात वेगवेगळ्या भागांमध्ये योग दिनाचं सेलिब्रेशन सुरू आहे.
आओ યોગાભ્યાસની શરૂઆત કરવા માટે પહેલા પ્રાર્થના કરીશું.
खरं तर गेले काही दिवसांपासूनच योग साधना वेगवेगळ्या भागांमध्ये केली जात होती.
પ્રાર્થનાથી શરૂઆત કરીશું અને ધ્યાન ઉપર સમાપ્ત કરીશું.
अगदी विमानवाहू युद्धनौकेवर सुद्धा त्या ठिकाणचे अधिकारी हे योग साधनेत सहभागी झाल्याचं आपण पाहतोय.
ભગવાનને જ્યારે કંઈ કહેવાનું હોય તો ત્યારે આપણે પ્રાર્થના કરીએ અને ભગવાનને સાંભળવું હોય ત્યારે આપણે ધ્યાન કરીએ.
मग ते काश्मीरमधली योग साधना असो किंवा तमिळनाडूतली असो किंवा अगदी नदीतली असो किंवा समुद्र किनाऱ्यावरची योग साधना असो, वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे योग दिनाच्या निमित्तानं आज सेलिब्रेशन होताना आपण पाहतोय.
પ્રાર્થના પુરુષાર્થ અને પરમાર્થ આદિ જીવન.
खरं तर पंतप्रधान मोदी यांच्याच पुढाकारानं योग दिवस हा आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा व्हायला सुरुवात झाली. विमानवाहू युद्धनौकेवर सुद्धा योग साधना केली जाते. तिथले अधिकारी, नौदल कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा योग साधनेत सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. पंतप्रधानांच्याच पुढाकारानं आंतरराष्ट्रीय स्तरावर हा योग दिवस साजरा केला जाऊ लागला आणि त्यानंतर आजचा 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. ही दृश्य विमानवाहू युद्धनौकेवरची. या ठिकाणचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा आजच्या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्तानं योगासनं करताना आपण पाहतोय. स्वतः पंतप्रधान दरवर्षी योग दिनाच्या निमित्तानं जे कार्यक्रम आयोजित केले जात असतात त्यात सहभागी होत असतात. एका ठिकाणी स्वतः पंतप्रधान सहभागी होत असतात, स्वतः योग साधना उपस्थित सगळ्याच सहभागी लोकांसोबत करत असतात. आपण नेहमीच ते पाहिलेलं आहे. ही दृश्य आहेत विमानवाहू युद्धनौकेवरची. तर आज पंतप्रधान दल सरोवराच्या किनारी त्या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे योग दिनाचा, त्यात सहभागी होणार आहेत. 7,000 लोक जवळपास या काश्मीरमधल्या कार्यक्रमात सहभागी होतील असं म्हटलं जात आहे. तर आजचा योग दिवस आहे स्वतःसाठी आणि समाजासाठी योग अशी थीम घेऊन आलेला. दरवर्षी वेगवेगळी थीम घेऊन हा योग दिवस साजरा केला जातो. तर दिल्ली असेल, maharashtra असेल, उत्तर प्रदेश असेल, त्या त्या ठिकाणचे मुख्यमंत्री, महत्त्वाचे केंद्रीय मंत्री सुद्धा योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होत असतात. जवळपास 7,000 लोक आज पंतप्रधानांसोबत दल सरोवराच्या किनारी योग साधना करणार आहेत.
तर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरमध्ये खरं तर योग दिनाच्या निमित्तानं म्हणून पंतप्रधान मोदी दाखल झालेले आहेत. त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळातला हा पहिलाच काश्मीर दौरा आहे. मात्र दिवस आजचा महत्त्वाचा आहे, ज्या दिवसासाठी म्हणून आज ते काश्मीरमध्ये सहभागी कार्यक्रमात होत आहेत. शायना एनसी या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहेत. भाजपच्या नेत्या स्वतः योग साधनेत एका कार्यक्रमात सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काश्मीरमध्ये सहभागी होणार आहेत. वेगवेगळे मंत्री वेगवेगळ्या भागांमध्ये तिथल्या लोकांसोबत योग साधनेत सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. राष्ट्रीय असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाला, योग साधनेला, आपल्या प्राचीन योगविद्येला महत्त्व मिळवून देण्यासाठी त्याचा प्रसार करण्याच्या दृष्टीनं हा दिवस म्हणून अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याला एक आंतरराष्ट्रीय दिन म्हणून जेव्हा मान्यता मिळाली, म्हणजे योग दिवस असं जेव्हा आता 21 तारीख म्हटली गेली, साजरा व्हायला सुरुवात झाली, तेव्हापासूनच आणि त्याच्या आधीपासूनच योगविद्येचा प्रसार हा अधिक जोमानं आणि वेगानं व्हायला सुरुवात झाला. तर आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. पंतप्रधान स्वतः काश्मीरमध्ये दल सरोवराच्या किनारी योग साधनेत सहभागी होणार आहेत. खरं तर जम्मू काश्मीर मध्ये पंतप्रधान वेगवेगळ्या दौऱ्यांच्या निमित्तानं, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं नेहमीच आलेले आहेत. मात्र योग साधनेच्या निमित्तानं, योग दिवसाच्या निमित्तानं पंतप्रधान काश्मीरमधल्या दल सरोवराच्या किनारी कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. एकता दाखवून देण्याच्या दृष्टीनं आणि जम्मू काश्मीरमधील लोकांमध्ये मिसळण्याच्या दृष्टीनं, त्यांच्याशी एक वेगळ्या प्रकारचा कनेक्ट निर्माण करण्याच्या दृष्टीनं हा आजचा दिवस, हा तिथला कार्यक्रम हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. खरं तर मागच्या 10 वर्षात जेव्हापासून पंतप्रधानांनी योग दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा व्हावा यासाठी पुढाकार घेतलेले होते, त्यानंतरच अशा प्रकारे 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून त्याला मान्यता देण्यात आली आणि मग जगभरात हा दिवस वेगवेगळ्या प्रकारे साजरा होतो. अगदी UN मध्ये सुद्धा खास कार्यक्रम आयोजित केला जातो. वेगवेगळ्या देशांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जात असतो आणि पंतप्रधानांच्याच पुढाकारानं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा व्हायला सुरुवात झालेली होती. त्यामुळे अगदी पहिल्या वर्षापासून, म्हणजेच हा आजचा 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आणि अगदी पहिल्या वर्षापासूनच आजच्या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनापर्यंत प्रत्येक वर्षी पंतप्रधान स्वतः कार्यक्रमात सहभागी होत असतात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव या ठिकाणी आता आपल्याला पाहता येत आहेत, योग साधनेत सहभागी झालेत. स्वतः पंतप्रधानांचे अनेक व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. वेगवेगळी आसनं ते स्वतः ते अनेकदा करताना आपण त्यांना पाहिलेलं आहे किंवा योग साधनेत त्यांना किती विशेष रस आहे, त्यांची आवड किती आहे त्यातली, आणि स्वतः शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी म्हणून पंतप्रधान स्वतः योग साधना करत असतात, हे वेळोवेळी तेही सांगत असतात. त्यांचे या संदर्भातले काही व्हिडिओ सुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे या दिनामध्ये आणि योग साधनेचा प्रसार होण्यामध्ये पंतप्रधानांना विशेष रुची आहे, हे आपण अगदी वेळोवेळी पाहिलेलं आहे. आता आज पंतप्रधान मोदी काश्मीरमधल्या दल सरोवराच्या किनारी आयोजित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. 7,000 लोकांसोबत ते या ठिकाणी योग साधना करणार आहेत.